नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आपण इयत्ता 10वी विज्ञान भाग 1 यामधील प्रकरण चौथे विद्युतधारेचे परिणाम याचा अभ्यास करत आहोत. त्यामध्ये आज आपण करून पहा आकृती 4.16 अ यातली कृती जी आहे तिचा अभ्यास करणार आहोत. चला तर मग आता आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. आता इथे बघा, आकृती 4.16 अ मध्ये दर्शविल्याप्रमाणे परिपथ पूर्ण करा. ही इथे तुम्हाला आकृती 4.16 अ दिसतीये, त्यामध्ये त्यांनी जो परिपथ पूर्ण केलेला आहे तसा तुम्हाला करून घ्यायला सांगितलं आहे. त्यासाठी लागणारे घटक चर्चा करून ठरवा व घ्या. या प्रयोगात आपण जर कुंतलातील विद्युतधारा कळखुली करून शून्य केली तर तत्क्षणी कुंडलाच्या परिपथातील गॅल्व्हनोमीटरचा काटा एका बाजूला झटकन विचलित होऊन पुन्हा शून्याकडे येतो. कुंतलातील विद्युतधारा पुन्हा सुरू केल्यास गॅल्व्हनोमीटरचा काटा दुसऱ्या बाजूला झटकन विचलित होऊन पुन्हा शून्यावर येतो. आता जर विद्युतधारा वाहत असताना कुंडल कुंतलाच्या अक्षाला लंबरेषेत, म्हणजे आकृती 4.16 ब बघा, तसेच अक्षावर कुंतलापासून जवळवर दूर हलवल्यास आकृती 4.16 क गॅल्व्हनोमीटरचा काटा विचलित होतो, म्हणजेच कुंडलात विद्युतधारा निर्माण होते. हे इथे तुम्हाला दिसत आहे बघा. मागील प्रयोगांवरून काय दिसते? कुंतल स्थिर ठेवूनही कुंतलातील विद्युतधारेत बदल केला तरीही कुंडलात विद्युतधारा निर्माण होते. तसेच जितक्या जलद कुंतल कुंडलासमोरून बाजूला नेले जाईल तितके गॅल्व्हनोमीटरच्या काट्याचे विचलन जास्त होते. कुंतलातील विद्युतधारेमध्ये बदल केल्यास कुंडलात विद्युतधारा निर्माण होते किंवा कुंडलाकडे कुंतल सरकविले तरीही कुंडलात विद्युतधारा निर्माण होते. आता फॅरेडेचा विद्युत प्रवर्तनाचा नियम. कुंतलातून विद्युतधारा चालू करताच किंवा बंद करताच कुंडलात विद्युतधारा प्रवर्तित होते. विद्युतधारा कमी अधिक केल्यासही असे प्रवर्तन दिसून येते. कुंतल कुंडलासमोरून बाजूला सरकवितानाही कुंडलात विद्युतधारा प्रवर्तनाने निर्माण होते. वरील प्रयोगांवरून हे समजते की कुंडलातून जाणाऱ्या चुंबकीय बलरेषांच्या संख्येत बदल झाला की कुंडलामध्ये विद्युतधारा प्रवर्तित होते. याला फॅरेडेचा प्रवर्तनाचा नियम असे म्हणतात. मग कुंडलामध्ये निर्माण झालेल्या विद्युतधारेला प्रवर्तित विद्युतधारा म्हणतात.
फ्लेमिंगच्या उजव्या हाताचा नियम बघा काय आहे. विद्युत वाहकामधील म्हणजे कुंडलातील प्रवर्तित विद्युतधारा जास्तीत जास्त केव्हा असेल? तर जेव्हा विद्युत वाहकाच्या गतीची दिशा ही चुंबकीय क्षेत्राच्या दिशेला लंब असते तेव्हा. प्रवर्तित विद्युतधारेची दिशा दर्शविण्यासाठी फ्लेमिंगच्या उजव्या हाताच्या नियमाचा उपयोग होतो. उजव्या हाताचा अंगठा, तर्जनी आणि मधले बोट असे ताणा की ते एकमेकांना लंब दिशेत असतील. आकृती 4.17मध्ये जसं दाखवले त्याप्रमाणे. अशा स्थितीत अंगठा विद्युत वाहकाच्या गतीची दिशा, तर्जनी चुंबकीय क्षेत्राची दिशा दर्शवितात, तर मधले बोट प्रवर्तित विद्युतधारेची दिशा दर्शविते. याला फ्लेमिंगचा उजव्या हाताचा नियम असे म्हणतात.